संकू, काय करतेस?
नाश्ता तयारी ऑलमोस्ट झाला.
अरे वा.
आज आहे उपमा. नाश्त्याला काय करू काय करू विचार चाललेला, शेवटी उपमाच बनवला. आज मटार पण टाकले त्याच्यामध्ये. एकदम मार्केटमधून खूप सारी भाजी आणलेली आहे, तर विचार केला मटार सुद्धा टाकते आहे. तर मस्त झालाय पण.
मटर कमी आणायचो आपण ना, तरी पण आणलीच नव्हती.
हा, कारण की ना माझी मटार ना अशी मी तिला शिजवली की ना ती परत कडक व्हायची, त्याच्यामुळे मी मटार, हा म्हणून मी मटार आणायचे नव्हते आणायची.
आवडते ती, आवडते.
पण मग नंतर पहिले तिला उकळून घेते पाण्यामध्ये, बॉईल करून घेते आणि मग त्याच्यामध्ये टाकते, असं करतो मी. <laughs> नाहीतर मग ती कडक होते. आता पहिले नाश्ता करते आणि आता परत डब्याची तयारी करायची आहे, जेवण करायचं आहे मला. दोन
आता नवरा आज जाणार दुपारी, मग काय
पण ते डोक्यामध्ये विचार चालू आहे म्हणजे आता सकाळी नाश्त्याला हे बनवलं, म्हणजे सकाळी उठल्यापासून की नाश्त्याला काय बनवायचं, जेवायला काय बनवायचं, डब्याला काय द्यायचं परत.
रोज रोज काय बनवणार ना डब्यासाठी? काय ग? नाही पण ऐक ना, रोज काय बनवणार डब्यासाठी?
हा हा तेच ना, हा मोठा प्रश्न आहे.
मंडळी, तुमच्याकडे काही सजेशन असतील तर नक्की सांगा.
हा मोठा प्रश्न आहे, प्रत्येक बायकोला हा पडणारा प्रश्न आहे की नवऱ्याला डब्याला काय द्यायचं. आता मला समजायला लागलंय <laughs> काय द्यायचं, हा सर्वात मोठा प्रश्न. सकाळी उठल्या उठल्या पहिले डोक्यामध्ये तेच चालू होतं की काय द्यायचं डब्याला प्रीतला.
त्यात आमच्या यांना म्हणजे मच्छी आवडते जास्त.
भाजी दिली तर जास्त नाही खाणार, एक दोन चपातीच असं आहे ते. चल घे. आत्ताच नाश्ता झाला आमचा आणि आता आलंय प्रीतचं पार्सल. प्रीतनी ऑनलाईन शॉपिंग केलेली आहे, त्याचे कपडे आलेले आहेत, त्यात तो खोलतोय, त्यामुळे तुम्हाला सुद्धा दाखवते. ह्याचे पार्सल आलेले आहेत इकडे, तर तो ओपन करतोय. बघूया प्रीतनी काय शॉपिंग केलेली आहे ते. तुझेच आहेत ना?
बघूया आता कोणाचे आहेत.
<laughs>
मिंत्रा.
आमची शॉपिंग चालूच असते दोघांची, काही ना काही, है ना? कोणाच आहेत?
हा ब्लॅक आहे.
तुझाच आहे ब्लॅक, म्हणजे
बघूया कोणाचं काय आहे ते.
तुझंच आहे माहिती आहे. मी तर ब्लॅक काय ऑर्डर केलं नाही आहे.
शॉपिंग करायला आवडते. हे तर तुझंच आहे.
अरे ना यार, माझी पॅन्ट आलंय. हाँ वही तो मैं सोच रही हूँ.
ओके,
ओके, ही मेरी वाली है, thank you. मला वाटलं तुझं आलंय का.
हे आहे कोणाचं?
हे हल्ली मिंत्राने सगळं कापडी म्हणजे ह्याचं दिलंय ना, कागदाचा पिशव्या.
ओके, ही माझी आलेली आहे पॅन्ट.
अच्छा, दोघांच्या दोन पॅन्टी आल्या तर.
किती नंबर आहे?
ओके, तर ही माझी पॅन्ट आलेली आहे.
32च आहे.
ओके, दोन आल्यात.
हा, आणि ही आहे शर्ट.
अच्छा अच्छा, shirt, okay.
Okay, thank you.
कारण का आता सेल चालू आहे ना, सेलमध्ये
Sale चालू झाला आहे, तर तुम्हाला पण आम्ही लिंक देतो.
हां ऑर्डर करा.
लिंकवरनं तुम्ही नक्की परचेस करू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये चेक करा, नाहीतर आपलं चॅनल आहे टेलिग्रामला, त्याच्यावर देखील जॉईन करू शकता.
<laughs> आणि कालच्या ब्लॉगमध्ये जो मी टॉप घातला होता त्याची सुद्धा लिंक मी त्या ब्लॉगच्या खाली टाकलेली आहे, म्हणजे तुम्हाला समजेल की मी तो जो टॉप घेतलेला आहे तो मी ऑनलाईन घेतलेला आहे. आणि याचा हा जो घातलेला आहे तो सुद्धा मी ऑनलाईनच घेतलेला आहे, फ्लिपकार्ट किंवा ॲमेझॉनवरून असेल. ह्याची सुद्धा लिंक तुम्हाला खाली मिळेलच. आमची सगळी मोस्ट ऑफ ऑनलाईनच शॉपिंग असते का 300-400 रुपयामध्ये मस्त कॉटनचे मिळतात. हा सुद्धा 300-400 रुपयाच्या आसपासच, काही 350च्या आसपासच आहे. हा सुद्धा मी ऑनलाईनच घेतलेला आहे. ह्याची सुद्धा लिंक व्हिडिओच्या खाली मिळेलच. म्हणजे प्रत्येक मी ठरवले प्रत्येक ब्लॉगच्या खाली जे काही घातलं असेल ब्लॉगमध्ये त्याची लिंक तुम्हाला खाली मिळेलच. आता माझी पॅन्ट आलेली आहे, ऑनलाईन ऑर्डर केली होती, ती ट्राय करते, बघूया कशी होते ते. आणि एका साईडला जेवण ठेवलं आहे मी, म्हणजे कुकरला लावलं आहे, एका साईडला भात ठेवलं आहे आणि अजून डब्याची तयारी करायची आहे. म्हणजे साईड बाय साईड सगळं चालू आहे माझं. तर पटकन ट्राय करते आणि मग किचनमध्ये जाते. आणि इकडे चालू आहे माझी जेवणाची तयारी. पाणी टाकायचं गॅस लावलंय, पाणी नाही टाकलंय. भाकरीसाठी पीठ घेते. आणि इकडे प्रीतला डब्याला आज अंड्याचा पोळा. भाऊ मला पलटताच येत नाही, तुटेल. प्रीतला बोलू पलटून दे मला, तुटलं तरी चालेल पण नीट कर. दोन दोन घालते घेऊन. <laughs> सावकाश, तोडलास तरी चालेल, दोन भाग केलेस तरी चालतील त्याचे. गेला असं कट मार ना,
थोडंसं लागलं वाटतं.
असं चिकटला का? तेल कमी झालं असेल, मी तेल कमी टाकलं होतं, मध्ये तेल टाकावं लागेल. इकडे कांदा चिरतोय प्रीत, मला मदत करतोय, कारण का आता वरणाला फोडणी द्यायची आहे, तिखट वरण करायचं आहे. आणि इकडे भाकरीचा डबा घेऊन आहे मी, कारण की भाकरी करायची आहे, पटापट करते. असे चार भाग कर आणि त्याला फ्लिप कर. तेल कमी झालंय, चिकटला असेल खाली, तिकडून सुटला नाहीये. सावकाश. असं जरा नवऱ्याने मदत केली कसं बरं वाटतं ना.
नवऱ्या मंडळी.
फक्त हेच करायला येतो, काय मिक्स करायचं असेल, काय कापाकापी करायची असेल बस, पण तेवढी मदत केली तरी बस झाली. सावकाश. ओके, त्याच्यामध्ये मसाला टाकलाय त्यामुळे त्याला तसा कलर आलाय, म्हणजे करपल्यासारखा वाटत असेल, पण मी मसाला टाकते मिरची न टाकता अंड्याच्या पोळ्यामध्ये, कारण का मिरची मध्ये मध्ये लागते मग कधी तिखट वाटतो. मसाला टाकला की कसं इव्हनली तिखट लागतो ना, म्हणून मी मसाला टाकते. आणि प्रीतला सुद्धा मसाल्यावाला अंड्याचा पोळा आवडतो, है ना. ओके, बाप रे, कसा कसा फिरून त्याला गोल गोल करतोय, पण फायनली संकुला करून दिलेला आहे. Thank you.
मस्त welcome.
अंड्याचा पोळा रेडी.
त्याच्यात टाक थोडंसं तेल, जास्त नको.
टाकते बघ, माझे इकडे भाकरीला पाणी ठेवलेलं तो तर बॉईल होईल.
आणि प्रीतचा डबा रेडी आहे, भाकरी आणि अंड्याचा पोळा मस्त झालाय. आणि आमचे शेठ जेवलेले आहेत. हॅलो, कसं झालं जेवण?
एक नंबर, एक नंबर,
एक नंबर. <laughs> पटकन.
झटपट.
मग काय, नाश्ता पण एवढा पटकन केला, उशीरच झाला होता आपल्याला. नाश्ता जरा पोट भरला होता ना म्हणून. हसू नको, हसू नको.
अरे अरे,
<laughs> काय रे, वाजले बघ आता.
असू द्या, असू. आता मी जाणार कामाला. आता तू काय करणार घरामध्ये?
घरातली तेव्हा किचनमध्ये एवढी भांडी पडली तर बघ, बेसिंग भरलाय माझा. कपडे नाही लावलेत अजून.
सर्व आवरून घे, सर्व आवरून घे. तुला बिस्किट पुडा घेऊन येतो मी संध्याकाळी.
<laughs> बघ ती उठणार नाही.
त्यांना आता थंड लागते ना इथे.
गादी गादी का बोलते, लादी. चलो bye bye, back to work.
Bye bye.
उठ उठ, बघ हाय तिथेच बसेन मी. रोज लादी धुवायला लागेल मला, लागतेच तशी. बघ सगळे बसते आणि डाग पाडते, बघते बघ.
चलो.
बाय. आणि आत्ताच प्रीत गेला कामाला, तो गेला आता ओट्यावर. बघू शकता केवढा पसारा आहे. बेसिंग माझं फुल भरलेलं आहे. सकाळी नाश्त्याची, जेवणाची, डब्याची एकदाच घासते का. नाश्ता केल्यानंतर लगेच मी जेवणाला लागले, त्यामुळं नाश्त्याची भांडी घासली नाही मी, त्यामुळे ती सुद्धा आहे. तर पूर्ण आता माझं बेसिंग भरलेलं आहे. ओटा बऱ्यापैकी पटकन साफ केला आणि बेसिंगमध्ये सगळी भांडी टाकून ठेवली. आता पटापट घासायला तरी पण मला 15-20 मिनटं लागतीलच घासेपर्यंत. कपडे लावायचे आहेत, ते सुद्धा काम चालू आहे म्हणजे साईड बाय साईडला. तर तो गेल्यानंतर पटापट सगळे कामं उरकते. आणि आता सगळं कामं उरकल्यानंतर ना मग कंटाळा येतो सगळं, असं असं वाटतं थोडा वेळ आराम करावा. मग थोडा वेळ अर्धा तास तरी मग अशीच मोबाईलवर काय ना काय बघत बसते. आणि मग संध्याकाळी चहाचं टाईम, संध्याकाळची आपली कामं सुरू होतात. तर पटकन पहिले भांडी उरकून घेते. बेसिंगवरची भांडी घासून झालेली आहे, आता बरं वाटतं. तर नंतर <laughs> 4 वाजता परत भांडी घासल्यानंतर भांडी लावायला पाहिजेत. ओटा वगैरे सगळं साफ आहे आणि कपडेसुद्धा लावलेले आहेत बाहेर. तर जाते काढायला, सुकलेले आहे, ऊन कडक पडतोय. आणि ऑलमोस्ट माझं सगळं काम झालेलं आहे. किचन वगैरे साफ आहे, कपडे काढले अर्धे अर्धे थोडे ओले आहेत पण ठेवले, थोड्या वेळाने काढेन. आता कंटाळा आला, सकाळपासून माझं काही ना काही चालूच आहे. किचनमध्ये धावपळ नुसती अशी चालू आहे, बसले तर नाही. आता कंटाळा आला, चेहरा धुते जरा आणि जरा बसते, कंटाळा आला. आता लगेच 4 वाजते थोड्या वेळाने, घरातली कामं का आपली संपणार नाहीत. तर चला आजचा व्लॉग हा आपण इथेच एंड करूया. आणि आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मी भेटते तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये, म्हणजेच उद्याच्या व्लॉगमध्ये. चलो बाय बाय.